मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आपल्याला या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याला शिवसेनेचं पहिल्यांदा मंत्रिपद मिळते. विशेषतः यापूर्वी अनेक अनेक वेळेला सहा आमदार होते, त्यावेळेलाही मिळालं नाही, मागच्या वेळेलाही मिळालं नाही, परंतु पहिल्यांदा कोल्हापूरला शिवसेनेला संधी मिळते. त्यामुळे निश्चितपणानं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं, महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं, सगळ्यांचंच मनापासून आभार मानतो.
बॅकलॉग बॅकलॉग भरून काढला असं म्हणायचं का?
ग्रामीण भागाला पहिल्यांदा मंत्रीपद मिळालेलं आहे.
कारण गारगोटीत येऊन आश्वासन दिलं होतं.
बॅकलॉग भरून काढलाय, कारण ग्रामीण भागातून तुम्ही आलेला आहात. तुम्हाला आश्वासन दिलं होतं, आश्वासनाची पूर्ती झालेली आहे.
निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं संधी दिलेली आहे. त्या संधीचं सोनं करून कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये जेवढं योगदान देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न अत्यंत जबाबदारीने आपण करू.
शिवसेना यापूर्वी देखील बालेकिल्ला या ठिकाणी कोल्हापूर बालेकिल्ला राहिला होता, मात्र त्या ठिकाणी मंत्रिपद कधीच मिळालं नाही. मात्र ही जी पहिल्यांदाच शिंदे यांनी मंत्रिपद या ठिकाणी शिवसेनेला दिली, जी चूक ठाकरेंनी केली होती ती या ठिकाणी सुधारण्याचा प्रयत्न केला असं वाटतं.
यापूर्वी सुद्धा शिवसेनेला कोल्हापूर जिल्ह्यानं भरभरून दिलं. सहा आमदार आणि दोन खासदार देण्याचं महत्वपूर्ण काम महाराष्ट्रात सर्वाधिक जर कोणी केलं असेल तर ते कोल्हापूर जिल्ह्याने, परंतु त्या तुलनेनं या सगळ्या कामाचे योग्य मूल्यमापन झाले नव्हतं. परंतु आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने दिलेल्या या संधीमुळे निश्चितपणानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवसेनेला अधिक भक्कम करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं एक नवीन संधी प्राप्त झाली.
साहेब, तुमच्याच मतदारसंघामध्ये काळमवाडी धरण येते, त्या धरणाची आता पाहणी तुम्ही करणार काय? मंत्री सुद्धा झालेले आहेत, ताकद वापरून ती गळती काढणार आहेत का?
काळामवाडीच्या गळती संदर्भातलं टेंडर फायनल झालेलं आहे, त्याचं काम सुरू होईल. ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी तात्काळ पूर्ण करण्याबद्दल आताच सन्मान्य मुश्रीफ साहेबांनी आम्ही त्या म्हेत्रेंशी बोललेलो आहे. आजचा हा कार्यक्रम आटोपल्यानंतर ताबडतोब त्याच्याबद्दल योग्य त्या उपाययोजना केल्या जातील. कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकांना त्रास होणार नाही आणि धरणाची गळतीचं जे काही टेंडर निघाले त्याचं काम गतिमान पद्धतीनं पूर्ण करण्याची अधिक अधिक जबाबदारीने काम करण्याची जबाबदारी आपण घेतो.
तुम्हाला मंत्रिपद मिळालेलं आहे, ग्रामीण भागातले अनेक प्रश्न आहेत, ते सोडवले सुद्धा जात नाहीयेत. तुमचं याकडे कसं लक्ष असणार आहे? कारण आपण पाहिलं की तुमच्या भागातून गोव्याला जोडणारा रस्ता आहे, गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, ते सर्व जोडले जातील का?
शिवडाव.
या मंत्रिपदाच्या संधीमुळे निश्चितपणाने या सगळ्या प्रश्नांना अधिक गती देता येईल. यापूर्वी सुद्धा या सगळ्या कामासाठी आमदार म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण प्रयत्न करत होतो, परंतु मंत्रिपदाच्या संधीमुळे निश्चितपणाने या कामाला अधिक गतिमानता देता येईल.
हॅलो, सुरक्षा रक्षक प्रवीण पाटील मध्यस्थ
साहेब, शक्तीपीठ
साहेब, आपण तरुण
पालकमंत्री कोण होणार आता?
महामार्गावर पुन्हा आता शेतकरी आक्रमक झालेले आहेत.
तरुण नेते आणि या ठिकाणी मंत्री म्हणून आपल्याकडे आता बघितलं जाते, अनेकांच्या अपेक्षा देखील आपल्याकडून आहेत. मंत्री म्हणून कोल्हापूर जिल्ह्यासाठी आता नवीन एखादा प्रोजेक्ट आणायचा असेल डोक्यात तर तो नेमका आता काय असणार आहे? तुमचं विजन आता कोल्हापूरसाठी काय?
आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जे सांगितलं, आजच आम्ही अंबाबाईला नमस्कार करायला आलोय. यानंतर कोल्हापूरच्या विकासासाठी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने जे काम करायला पाहिजे ते करण्याचा आपणा सर्वांना घेऊन काम करू.
साहेब, शक्तीपीठ महामार्गाला आता
पालकमंत्री पदाचं काय इंटरेस्ट?
पक्षाचे तिन्ही नेते आहेत, ते अत्यंत चांगल्या
ते मिळून ठरवतील.
साहेब, दुसरा एक
पद्धतीने निर्णय घेतील त्याच्याबद्दल.
शक्ती
शक्तीपीठ महामार्गाचं जसं म्हटलं तसं तो एक मुद्दा स- फडणवीस यांनी त्या ठिकाणी मांडला होता पहिल्याच पत्रकार परिषदेत. सांगलीपर्यंत विरोध जो आहे तो नाही आहे, मात्र कोल्हापूरमध्ये विरोध आहे असं सांगितलं.
नाही, आम्ही आहोत, त्याचं नोटिफिकेशन रद्द झालेलं आहे, त्या ॲक्विजिशनचं नोटिफिकेशन रद्द केलेलं आहे, त्यामुळे कोल्हापूरमध्ये हा रस्ता होणार नाही. त्यांनी सांगितलं की सांगलीपर्यंत रस्ता होईल, म्हणजे लोकांनी त्याची तक्रार नाही तिथं पण होईल. त्याच्या पुढे जो आता मार्ग गोव्याला जातोय तिथं त्याला जोडणार आहेत.
खरं तर तुमची ती भूमिका आहे, मात्र आबिटकर यांची विरोधी भूमिका त्या ठिकाणी पाहायला म्हणजे काय नेमकं तुमचा काय तुमचं नेमकं शक्तीपीठ बद्दल काय नेमकं म्हणणं?
नाही नाही विरोधी म्हणजे नाही नाही पहिल्या टप्प्यामध्ये शक्तीपीठ व्हावा यासाठी धावपळ करणारा मी होतो, परंतु ज्यावेळेला शेतकऱ्यांचा विरोध होतोय, आपल्या लोकांचं नुकसान होतंय, मुळात लँड होल्डिंग कमी असल्यामुळे शेतकरी अतिशय अस्वस्थ होतो, त्यामुळे साहजिकच आपल्या लोकांसाठी विकास व्हायला पाहिजे, पण विकास होत असताना आपल्या माणसांचं नुकसान होऊ नये ही सुद्धा जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे. त्यामुळे जे मुश्रीफ साहेबांनी सांगितलं ते नोटिफिकेशन रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे वारंवार आम्ही सगळ्यांनी मागणी केली आणि त्याच्यानंतरच हा विषय रद्द झालेला आहे.
आता गोकुळमध्ये सत्तांतर होणार का? कारण अ, धनंजय महाडिक यांनी म्हटलेलं की गोकुळमध्ये सुद्धा आम्ही सत्तांतर करू.
नाही, आपण त्यापूर्वी सांगितलेलं आहे की जनरल राजकारण आणि सहकार वेगवेगळं आहे. अजून निवडणुका नाहीत, निवडणुकीच्या वेळेला काय करायचं त्या त्या वेळेला समीकरण ठरतील. आज त्याच्यावर भाष्य करणं उचित नाही.